स्वराज गणेश मंडळ, छत्रपती संभाजीनगर. यावर्षीच्या गणेशोत्सवात भव्य ऑपरेशन सिंदूर थीम डेकोरेशन साकारण्यात आलं आहे. गणेश मूर्तीच्या मागे मिसाईल्स, समोर आर्मीचे ट्रक आणि देशभक्तीची झलक दाखवणारा देखावा उभारला आहे. यात सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून MGM रक्तकेंद्र यांच्या सौजन्याने गुरुवार, 4 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. चला, आपण सर्व मिळून या पुण्य उपक्रमात सहभागी होऊया.
गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. या वर्षीची थीम काय आहे आणि कसं सुचलं तुम्हाला हे?
सगळ्यात अगोदर तर नमस्कार. आम्ही ह्यावर्षी एक वेगळी, एक युनिक थीम घेऊन आलेलो आहे. थीम आहे ऑपरेशन सिंदूर. आम्ही हे देखावा स्वतःहून आम्ही MGM medical कॉलेजचे स्टुडंट आहोत आणि हे आम्हीच सगळं थीम बनवलेली आहे.
बरं, तुमच्या गणेश मंडळाचं वर्ष काय आहे आणि या व्यतिरिक्त अजून काय काय सामाजिक उपक्रम घेतल्या जातात?
सर, सगळ्यात अगोदर तर हे स्वराज गणेश मंडळ 2001मध्ये ह्याची सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर दरवर्षी आमच्या कॉलेजचे थर्ड इयरचे स्टुडंट्स ह्या इव्हेंटला ऑर्गनाईज करतात आणि आम्ही ह्याच्यात विविध कॉम्पिटिशन्स ठेवतो आणि सोशल कॉजसाठी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प मागच्या 5-7 वर्षापासून दरवर्षी ठेवत आलेलो आहे. अजून याच्यामध्ये I donation, जसं की आम्ही डॉक्टर्स आहेत आणि आम्ही ह्या सोशल कॉजला प्रमोट करायला पाहिजे, त्यामुळं आम्ही I donation, organ donation आणि ब्लड कॅम्प हे तिन्ही गोष्टी आयोजन करतो. ब्लड डोनेशन कॅम्प जे आहे ते उद्या 4 सप्टेंबरला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की जास्तीत जास्त तुम्ही यावे इथं आणि ब्लड डोनेट करा.
किती वर्ष आहे आपलं हे?
हे सर 25वं वर्ष.
तुमचं नाव सर?
माझं नाव आशिष सारडा आहे.
तुमच्याबरोबर कोण कोण आहेत?
आमच्यासोबत आमचे हे कपिल, आदित्य राजूकर, गणेश घोगरे, अथर्व.
तुमच्या वयातले काही तरुण व्यसनाधीन होत आहेत आणि विविध यांनी भटकतायत, त्यांना तुम्ही काय संदेश देणार आजच्या?
मला या प्रश्नाचं असं उत्तर द्यावं वाटतं की जे पण व्यसन तुम्ही करतायत ते तुमच्या शरीराला खूप घातक आहे. ह्याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे आणि तुम्ही ते व्यसन नाही करायला पाहिजे. आमचा ॲड्रेस आहे स्वराज गणेश मंडळ, MGM gate number 1च्या समोर. आणि यावर्षी स्वराज गणेश मंडळ ऑपरेशन सिंदूर ह्याच्यावर एक थीम आहे हे आमची आणि ह्याच्यावर आम्ही एक देखावा जो आणला आहे. माझी अशी विनंती आहे की तुम्ही नक्कीच यावे आणि हे बघा. धन्यवाद.
उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
पहलगाम में जो हुआ, उसका बदला लेने के लिए हमने एक स्पेशल ऑपरेशन लॉन्च किया है. नाम है ऑपरेशन सिंदूर. जब जब हमारी भारत माता पर आतंकी हमला हुआ, तब तब हमारे वीर सैनिकों ने डटकर मुकाबला करके, हंसते हंसते अपने प्राणों की आहुति देकर इस धरती की रक्षा की है.
पानी और खून एक साथ नहीं बह सकते.
ड्रोन का.